आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Peth महामार्गावरील सावळघाट परिसरात चालत्या वाहनावर चढून मालाची लूट करणारी टोळी दिंडोरी पोलिसांनी जेरबंद केली. शुक्रवार 5 सप्टेंबर रोजी रात्री फिर्यादीची आयशर गाडी MH 21 H 9922 सावळ घाटात जात असताना संशयितांनी गाडीच्या ताडपत्रीवर वार करून आतील मोती साबणाचे 5 बॉक्स लंपास केले होते. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून गोपनीय माहिती व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सुरगाणा तालुक्यातील सराईत गुन्हेगारांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न केले. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने सुरगाणा, निफाड, दिंडोरी तालुक्यातील संशयितांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतले रवींद्र दळवी, माधव शेखरे, लालू पवार, गणेश कडाळे, दिनेश गवारे, चेतन चारोस्कर, संजय बेंडकुळी यांचा समावेश असून चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. हे सर्व संशयित दिवसभर शेतात मजुरी करत असत व रात्री एकत्र येऊन महामार्गावरील वाहनावर धाड टाकून माल लुटत असत. दिंडोरी पोलिसांच्या या धाडसी कार्यवाहीमुळे परिसरात दिलासा व्यक्त होत आहेत. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.